नमस्कार मित्रांनो, तुम्ही आमच्या पाठीमागे बघू शकता रिंग रोडचं काम किती प्रोग्रेस आहे. या ठिकाणी पूर्णपणे पेमेंट झालेलं आहे, पूर्णपणे काम जवळजवळ फायनल स्टेजला आलेलं आहे आणि हाच जवळजवळ पाच किलोमीटरचा पॅच आहे ज्या ठिकाणी रिंग रोड ऑलमोस्ट रेडी होणार आहे. आणि हा पाच किलोमीटरचा पॅच आहे घोटावडे फाटा ते तळेगाव मधील हा एक शेळकेवाडीचा एरियामधला हा पाच किलोमीटरचा पॅच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिव्ह्यू करणार आहोत या पाच किलोमीटरच्या पॅचचा.
स्वागत आहे तुमचा पुण्याच्या रिंग रोडच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि अ, मागच्या काही काळा कालावधीपासून मी आणि देवीचंद सातत्याने फॉलोअप घेतोय आणि रिंग रोडची जी काही प्रगती आहे, कामाची जी काही अ, सध्याची स्थिती आहे, ग्राउंड रियालिटी रिपोर्ट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर अ, आज आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत ते ठिकाण आहे शेळकेवाडी गावाचं. आणि हा हे हे जे ठिकाण आहे ते घोटावडे आणि तळेगाव या दोन्हींच्या मध्ये आहे. हा सेंटरचा पॅच आहे, बरंचसं काम चालू आहे. आणि हा जो रिंग रोड आहे पुण्याचा, जो दोन हजार सत्तावीस किंवा अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होणार आहे असं आपल्याला प्रसार माध्यमांच्या न्यूजमध्ये किंवा काही मंत्र्यांच्या तोंडून किंवा आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यापर्यंत ऐकायला येतं की हा रिंग रोड दोन हजार सत्तावीस एंडला किंवा अठ्ठावीसच्या स्टार्टिंगला पब्लिकच्या यूजसाठी इनॉग्रेट केला जाणार आहे. परंतु हा रिंग रोड खरोखर जो एकशे सत्तर किलोमीटरचा रिंग रोड होणार आहे, आउटरचा रिंग रोड, हा खरोखर आपल्या सेवेसाठी दोन हजार अठ्ठावीस ला तयार होईल का नाही याचा ग्राउंड रियालिटी रिपोर्ट घेण्यासाठी मी आणि देवीचंद आज या ठिकाणी आहोत. आज तुम्हाला या पूर्ण कामाची ए टू झेड माहिती, जो आम्ही पॅच बघणार आहोत यामध्ये अ, जे काही एक्सकेवेटर्स असतील, अर्थ मुव्हिंग जे काही मशिनरीज असतील, डंपर असतील, टँकर असेल, रोड रोलर असतील किंवा इथले जे काही आजूबाजूला जे काही फिलिंगचं वर्क चालू आहे, त्यानंतर जे काही ब्रिजेस आहे, ओव्हरहँग ब्रिजेस असतील, सबवे असतील, अंडरपास असतील, या सगळ्या गोष्टींची डिटेलमध्ये माहिती देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रिंग रोडच्या खऱ्या कामाची माहिती समजणार आहे.
आणि मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण पुणे रिंग रोडचे भरपूर व्हिडिओ बघितले, तर पुणे रिंग रोडच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघा पूर्णपणे भराव झालेला आहे आणि भरावानंतर या ठिकाणी बघा की खडी पण टाकलेली आहे, तर त्यामुळे खडीचं पण काम झालेलं आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट वरती कॉन्क्रिटिंग कॉन्क्रिटिंग किंवा जे बिटुमेन असेल ते येईल. त्यामुळे हा जो रिंग रोड आहे ऑलमोस्ट एक वेगळ्या स्टेजला आहे. आपण जे बघितलं, लोणीकंदचं बघितलं असेल, उर्सेचं बघितलं असेल किंवा मोई चिंबळीचं बघितलं, त्या ठिकाणी एवढी मोठी प्रोग्रेस नाही, पण या ठिकाणी खूप सारी प्रोग्रेस बघते. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही आमच्या जवळजवळ खूप लांबपर्यंत रिंग रोड झालेला आहे. आणि ह्या बाजूला जर समोर आपण अपोजिट साईडला जवळजवळ तीन किलोमीटर आता आपण जाणार आहोत आणि तोच रिंग रोड तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही काम बघू शकता, कामाची गती देखील बघू शकता.
शकता ई थ्री पॅकेजचा हा रिंग रोड आहे. माझ्या समोरच्या बाजूला पिरंगुटवर म्हणजे घोटावडे फाट्याकडनं येणार आणि इकडे तळेगाव चाकण असा जाणारा हा रिंग रोड आहे. या ठिकाणी आपण शेळकेवाडीमध्ये उभे, जसं सचिनने सांगितलं. तर मित्रांनो, दोन हजार मे दोन हजार सव्वीस पर्यंत वेस्टर्न पॅकेज काही प्रमाणात कंप्लीट होणार असं गव्हर्नमेंटने सांगितलं होतं. नंतर आता डिसेंबर सव्वीसची डेडलाईन आहे आणि नंतर मे अठ्ठावीसची देखील डेडलाईन देण्यात आलेली. तर मे अठ्ठावीस पर्यंत हा रिंग रोड खरंच पूर्ण होणार आहे का? आणि हा आजच्या या व्हिडिओचा खरा उद्देश आहे. आणि अजून एक नवीन जी साईट तुम्हाला दाखवण्याचा उद्देश होता की आपण ज्यातील उर्से असेल, लोणीकंद असेल, तळेगाव चाकण रोड असेल आणि लोणीकंद असेल, हे आपण हे ऑलरेडी आपण बघितले. मोई चिंबळीचा देखील आपण पोर्शन बघितला. तर या ठिकाणी शेवळेवाडी, पिरंगुट आणि आणि जो तळेगाव याच्यामधला जो मोठा लार्ज सेक्शन जो होता तो सेक्शन आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर माझ्या पाठीमागे बघू शकता, भराव जो असतो म्हणजे फिलिंगचं काम बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे आणि या ठिकाणी आता इथे हायवा असतो, डंपर जे असतात या ठिकाणी चालू आहे. तर मोठ्या प्रमाणात मशिनरी या ठिकाणी या प्रोजेक्टवर आहे. आणि समोरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी जे कॉन्क्रीट वर्क असेल, एक्सकॅव्हेशन असेल किंवा ज्यामध्ये ओव्हरहेड ब्रिजेस असतील किंवा जे अंडरपास किंवा त्याला सबवे आपण म्हणतो ते देखील या ठिकाणी समोर असणार आहेत. त्यामुळे याला मल्टिपल सबवे या प्रोजेक्ट असणार आहे. तिकडनं पण हवे बघा, त्या ठिकाणी जे मुरुम असेल किंवा जे फिलिंगचं मटेरियल आणलं आहे ते वाहून आणलं जात आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये काही ड्रोन शॉट देखील बघणार आहोत. हा प्रोजेक्ट ऍक्च्युली आता तुम्ही या ठिकाणी बघताय, पण ऍक्च्युली याचा ड्रोन व्ह्यू देखील आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर हा हा उद्देश होता की ज्या कामाची गती कशी आहे आणि पुणे रिंग रोड मुळे पुण्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. जसं आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ring road, outer ring road जो असतो याच्यामुळे पुण्याची जी अंतर्गत होणारी ट्रॅफिक ती नक्कीच कमी होणार आहे. पण अजून एक मोठा असा प्रश्न आहे की हा रिंग रोड होणार तरी कधी कंप्लीट, कारण याचं काम चालू आहे. मध्ये बराच काळ जो वर्करचा स्ट्राईक असेल किंवा जे वर्कर्सला पेमेंट नाही गेल्यामुळे किंवा जे वेंडर कंपन्या होत्या त्यांचे पगार थकल्यामुळे देखील अशा बातम्या आल्या होत्या. त्याच्यामुळे देखील काही काळ काम बंद होतं असं जे स्थानिक जे कामगार होते ते सांगत होते. पण आता पुन्हा एकदा काम सुरू झालेलं आहे आणि ते काम थोडं त्या कामाने गती घेतलेली आहे, त्यामुळे हे काम नक्कीच लवकरच लवकर पूर्ण होईल आणि पुण्याच्या या ठिकाणी ट्रॅफिकला थोडा दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करू. आणि या ठिकाणी जर टेक्निकल गोष्टी बघायच्या झाल्या तर बघू शकता ठिकाणी देखील एक्सकॅव्हेशन सुरू झालेलं आहे. टीबीएम म्हणजे टनेल बोरिंग मशीनचं देखील काम चालू आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम चालू आहे. तर प्रत्येक जे पॅकेज आपण कव्हर केले, हा ई थ्री पॅकेज आहे. ई टू ई थ्री पॅकेजला देखील कामाला गती आलेली आहे. ते लास्ट टाइम आपण जे चाकण चाकण आणि तळेगाव रोडवरती जे ब्रिजेसचं काम होतं, इंद्रायणी नदीवरील जो पूल होता देऊचा, तो तो पण आपण बघितला होता. त्या पुलाचं काम देखील गतीवर आहे. म्हणजे या रिंग रोड मध्ये खूप साऱ्या जे असतील स्ट्रक्चरल गोष्टी असणार आहेत, यामध्ये ओव्हरहेड ब्रिजेस असणार आहेत, या ठिकाणी नॉर्मल जे कटिंग फिलिंग पण असणार आहे. पण जे कॉन्क्रीट वर्क आहे, ज्या ठिकाणी ब्रिजेस आहे, ज्या ठिकाणी सबवे होणार आहे, ज्या ठिकाणी अंडरपासेस आहे किंवा काही नद्यांचं जे क्रॉसओव्हर होणार आहे, ते काम थोडं काहीच काही जास्त दिवस त्या कामाला लागू शकतात आणि त्यामुळे वेळ होणार. त्या ठिकाणी हवा बघू शकता, हा जो मुरुम आहे हा वाहून नेला जात आहे त्या फिलिंग करण्यासाठी. पुढे काम चालू आहे, आपण ते पुढील काम देखील बघणारच आहोत. त्यांना या मुरुम घेऊन जात आहेत आणि या ठिकाणी ज्या रिकाम्या मुरुम त्या ठिकाणी ज्या फिलिंग करून डम्पिंग करून या येत आहे. तर त्यामुळे ज्या गाड्या पण आहेत, पाच सहा गाड्या आहेत, पाठीमागे दहा पंधरा गाड्या, जवळ वीस ते पंचवीस हायवा या ठिकाणी या प्रोजेक्ट आहे. आणि जे मशीन आहेत, एक्सकॅव्हेटर आहे, तर ते काम चालू त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन त्या परत ज्या भरून येत आहेत आणि या रिकाम्या आपण या ठिकाणी समोर बघा, त्या ठिकाणी जो जो एक्स्ट्रा जो जो काढलेला जे मुरुम आहे तो मुरुम तिकडनं काढून त्या ठिकाणी डंप केला जात आहे. या ठिकाणी देखील आता जे काही मशिनरी आहे त्याचं मेंटेनन्स वर्क देखील या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी एक पोकलेन आहे, त्याचं देखील मेंटेनन्स या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे कामाची गती जर म्हणता येईल या ठिकाणी या ठिकाणची कोणती कंपनी वेट हे सांगता येणार नाही, पण ज्या ज्या कंपनीचं काम चालू आहे या ठिकाणी त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी जवळजवळ सात ते आठ पोकलेन आणि वीस ते पंचवीस हायवा आणि बाकीचे छोटे जे जे कामगार असतील किंवा जे स्टीलसाठी असतील. आता या ठिकाणी बघू शकता, हा जो एक क्रॉसओव्हर आहे या ठिकाणी, या ठिकाणी एक स्टीलचं काम चालू आहे. म्हणजे जे जे कास्टिंग असेल ते असेल ते पण ही व्हेंडर कंपनी असेल, आता या पॅकेजवर काम करणारी कोण येते जसं सांगितल्याप्रमाणे आपल्याला माहित नाही. आधी आपण जे रिव्ह्यू केले होते तर तिकडच्या ज्या व्हेंडर कंपन्या होत्या त्या देखील त्यांचं काम पण होतं, पण त्यांच्या कामाला काहीशी गती त्या ठिकाणी दिसली नाही. त्याला कारण पण वेगवेगळे असू शकतात. तर या ठिकाणी हा जो वेंडर आहे, ही जी कोणती कंपनी आहे यांच्या या कामाला गती दिसते. आर म्हणजे या ठिकाणी कंपनीचं नाव पण नाही मेन्शन कुठे, पण यांचे हायवाज आहेत, यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणात आहे, यांच्याकडे माणसं मोठ्या प्रमाणात आहे. आणि या ठिकाणी शनिवार आहे, आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे आणि आज या ठिकाणी देखील मोठ्या वर्कफोर्स या ठिकाणी आहे. स्ट्रक्चरलची माणसं देखील काम करत आहे, स्टीलचं फिलिंगवालेची टीम आहे, म्हणजे पूर्ण मोठी टीम यांची या ठिकाणी आलेली. या ठिकाणी जर समोर बघितलं तर या ठिकाणी त्यांच्या राहण्याची देखील व्यवस्था या ठिकाणी कामगारांची केलेली आहे. त्यामुळं काम व्हायला पाहिजे, पण तुलनेतच ह्या कामाला उशीर झालेला आहे. जसं की आधी आपण सांगितलं होतं की याला काही लँड ॲक्वायझेशन इश्यू होता, नाईन्टी नाईन पर्सेंट ॲक्वायझेशन झालं होतं, पण जे एक पर्सेंट ॲक्वायझेशन व्हायला पाहिजे होतं त्याला जो उशीर लागत नाही तो उशीर तुलनेनं जास्त होता. त्यामुळे आणि नंतर स्थानिक असतील, स्थानिकांच्या काही अडचणी होत्या, काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या, काही कामगारांच्या अडचणी होत्या, काही जे वेंडर पेमेंट्स होते, या गोष्टींमुळे देखील या प्रकल्पाला उशीर झाला. आणि तुलनेतच ज्या काही गव्हर्नमेंटकडनं देखील काही गोष्टींना उशीर झाल्यामुळे हा प्रोजेक्ट खूप रखडला गेला आणि हा प्रोजेक्ट सत्तावीस डिसेंबर डिसेंबर सत्तावीस पर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होता, जसं एम एस आर डी सी ने सांगितलं होतं, पण सत्तावीस पर्यंत हा प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकत नाही, कारण जी ओव्हरऑल प्रोग्रेस आहे याला नक्कीच अजून खूप सारे दिवस लागतील. याला अजून किती दिवस लागतील मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुमच्या माहितीप्रमाणे Pune ring outer ring road कधी कंप्लीट होईल हे कमेंटमध्ये सांगा, बघूया कोणाचा अंदाज खरा ठरतो. आणि मित्रांनो आपला जो चॅनल आहे Realty Xperts, यावरती बघत असाल की इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड प्रोजेक्टचा आपण रिव्ह्यू करत असतो आणि पुणे रिंग रोडसाठी आपण खूप सारे व्हिडिओज केले. आणि तुमच्या नजरेत जर कुठं आलं असेल एखाद्या ठिकाणी पुणे रिंग रोडचं काम चालू आहे, तुलनेने ते काम स्लो आहे किंवा तिथला वेंडर काम करत नाही किंवा हलगर्जीपणा होतोय किंवा ती क्वालिटी त्या मापाची मेंटेन होत नाही, असं काही जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण नक्कीच त्या ठिकाणी जाऊन रिअल्टी एक्सपर्टचा ग्राउंड रिअलिटी रिव्ह्यू करण्याचा प्रयत्न करू, जसं की आपण ऑलरेडी आधी व्हिडिओमध्ये केलेलं आहे. आपण जस्ट आपण जस्ट जाऊन तिथे जाऊन त्याचा रिव्ह्यू करू. आणि जर तुम्हाला अजून पुणे रिंग रोडविषयी एखादा एखादी साईट तुम्हाला माहित असेल की तिथे जास्त काम झालंय, एखादा पर्टिक्युलर सेक्शन जास्त डेव्हलप होतोय, तिथे जास्त स्पीडनी पण काम चालू आहे, काही युनिक मशिनरी त्या ठिकाणी आलेली आहे, ते पण तुम्ही सांगू शकता. जसं आपण लोणीकंदच्या साईडवर तुम्हाला हजार प्लस मशिनरी दाखवल्या होत्या, असा काही जर तुमच्याकडे असेल एखादा लोकेशन असेल तर तुम्ही आमच्यासोबत शेअर करा, आम्ही तिथे नक्कीच जाऊन त्या ठिकाणचा रिव्ह्यू करण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो पुणे रिंग रोड असेल किंवा पुण्यातील इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट असतील किंवा पुण्यातील रिअल इस्टेट रिलेटेड प्रोजेक्ट असतील, या प्रोजेक्टचा रिव्ह्यू बघण्यासाठी किंवा या प्रोजेक्टच्या रिलेटेड माहिती बघण्यासाठी Realty Xperts या आपल्या युट्यूब चॅनलला जसं तुम्ही ऑलरेडी आधी प्रेम देताय यासाठी तसंच प्रेम देत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आणि कमेंट करा, तुमच्या ज्या काही क्वेरीज असतील, ज्या तुम्हाला काही गोष्टी माहीत असतील तर तुम्ही कमेंट करा, आपण नक्कीच त्यावर चर्चा करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.